कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
श्री अक्कलकोट येथील प्रसिद्ध श्री स्वामी समर्थ यांचा समाधी महोत्सव गेली कित्येक वर्षे सातत्याने साजरा केला जातो. इतिहासात स्वामी समर्थांनी वापरलेल्या वस्तूंचा आणि पादुकांचा दर्शन सोहळा राज्यभरातल्या विविध शहरात होतो. स्वामींच्या पादुकांचा हा दर्शन सोहळा रायगड जिल्ह्यातील महाडकरांना देखील पाहायला मिळालाय. रोहित गोविलकर मित्रमंडळ यांच्या वतीने आयोजक रोहित गोविलकर आणि त्यांच्या पत्नी पूजा गोविलकर यांनी हा दर्शन सोहळा आयोजित केला आहे. श्री स्वामी समर्थ यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या स्वामी समर्थांच्या मूळ चर्म पादुका दर्शन सोहळ्यात ठेवण्यात आल्या. यावेळी स्वामी समर्थांच्या मूळ चर्म पादुकांचा दर्शन घेण्यासाठी महाड, पोलादपूर आदी तालुक्यातील भक्तजनांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली.
जवळपास चार वर्ष आपण स्वामींच्या पादुका आपण दर भाविकांसाठी दर्शनासाठी आणत असतो. आपण ज्या पादुका आणतो या मूळ स्वामींनी स्वतः वापरलेल्या पादुका, चर्म पादुका आपण दरवेळेला दर्शनासाठी आणत असतो. ह्याचा हेतू असा की ज्यांना अक्कलकोटपर्यंत पोहोचता येत नसेल किंवा ज्या पादुका वेगवेगळ्या ठिकाणी आहेत त्यांचं दर्शन घेणं त्यांना शक्य नसेल, त्यांसाठी आपण त्यासाठी आपण आपल्या महाड तालुक्यामध्ये आपण पादुकांचं दर्शन सोहळा ठेवत असतो. आपल्या मंडळातर्फे हा चार वर्ष झाले आपण कार्यक्रम राबवत आहोत आणि हजारो भाविक त्याचं दर्शन घेऊन स्वामींचा आशीर्वादाचा लाभ घेत असतात. ची इच्छा आणि स्वामींचा आशीर्वाद असल्या कारणामुळे आमच्या हातून हे कार्य घडत आहे. असेच कार्य आमच्या हातून वर्षानुवर्ष घडो हीच स्वामीचरणी प्रार्थना.